लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मराठा महासंघ महिला आघाडीच्या वतीने महिला दिनानिमित्त रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील गुणवंत विद्यार्थिनी आणि समाजात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, गायकवाड सर, कॅप्टन कुणाल गायकवाड, राजेंद्र शेळके आदी उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविकात काँग्रेसच्या व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या महिला शहराध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासंबंधी माहिती दिली. आपल्या मनोगतात सौ जाधव यांनी सांगितले की राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले यांनी रचलेल्या पायामुळे आज आपण सन्मानाने जगत आहोत. शिक्षणाची पायाभरणी करत असताना सावित्रीबाई फुले यांनी ज्या संकटांना तोंड दिले त्यामुळेच आज आपल्या देशात महिलांसाठी उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे हे सत्य नाकारता येत नाही. यावेळी समाजासाठी झटणाऱ्या महिलांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देऊया असे त्यांनी यावेळी सांगितले.
सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांना माझा मनपूर्वक प्रणाम. आदरणीय शिक्षकवृंद, माता भगिनी आणि उपस्थित विद्यार्थी मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिला सशक्त दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या शाळेतील वसतिगृहातील गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार आणि समाजासाठी अतिशय उत्तम पद्धतीने कार्य करणाऱ्या जिजाऊंच्या लेकींचा सन्मान आज आपण येथे करणार आहोत. राजमाता जिजाऊ, रमाई, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले यांनी रचलेल्या पायामुळे आज आपण सर्वजण सन्मानाने जगत आहोत. शिक्षणाच्या पायाभरणी करत असताना सावित्रीबाई फुलेंनी ज्या संकटांना तोंड दिले त्यामुळेच आपल्या देशात आज मुलींसाठी, महिलांसाठी उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे.
विचार त्याच्यात करावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी, हा पण एक त्याच्या मागे उद्देश असतो. म्हणून आपण हे जे छोटे मोठे कार्यक्रम साजरे करतो त्यात आपल्या सर्व महिलांनी एकत्रित यावं, आपल्या येणाऱ्या आपल्या समस्यांचा पाढा वाचावा, त्यातून काहीतरी आपल्याला मार्ग मिळत असतो. त्यामुळेच आपल्या असे कार्यक्रम एकत्रितपणे करण्याची गरज असते. आणि ह्या कार्यक्रमाला पुढाकार आपल्या स्वातीने घेतला आहे, त्याबद्दल स्वातीच्या मनापासून आभार. आणि तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या, उद्या होणाऱ्या महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
कुमारी दामिनी जाधव हिने एक पात्री प्रयोग सादर करून उपस्थितांचे मनोरंजनात्मक प्रबोधन केले. यानंतर रमाबाई आंबेडकर वसतिगृहातील गुणवंत विद्यार्थिनींचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मुख्याध्यापिका झोपुळकर मॅडम, कहांडळ मॅडम, शोभाताई सोनवणे, अभिनेत्री सविता चतुर, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, प्रमिला पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, संगीता पाटील, श्रद्धा कोतवाल, प्रिया मोरे, गौरी शिंदे आदी महिलांचाही यावेळी सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला जुली डिसोजा, कुसुम चव्हाण, मीरा साबळे, चारुशीला काळे, गुड्डी आपा शेख, Sophia Siddiqui, Usha Salve, Elizabeth Satyan, Bablu Khaire, Uddhav Pawar, Yogesh Patil, Ramesh Khapre, Vijay Patil, doctor Vasant Thakur, Santosh Thakur, Hanif Bashir, Sandeep Wagh, Avinash Walunje आदींसह मराठा महासंघाचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी जाधव यांनी केले तर आभार प्रदर्शन गायकवाड सर यांनी केले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.